नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण डब्यासाठी झटपट होणारा नाश्ता बनवतोय. तर लहान मुलांना रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि आपल्यालासुद्धा समजत नाही की रोज डब्याला काय नवनवीन द्यायचे पदार्थ, हो की नाही. तर झटपट होणारा आपण हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवतोय. तर मुलांना सर्वच भाज्या आवडत नाहीत, त्यामुळे आपण त्यांच्या पोटात भाज्या जातील असा नाश्ता बनवून देणार आहोत. तर चला काय काय साहित्य घेतले ते पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण सगळ्यात अगोदर कोबी घेतलेला आहे. तर कोबी जास्त घ्यायचं आहे आणि बाकीचं साहित्य त्यापेक्षा कमी घ्यायचं आहे. तर मी एकदम बारीक असा कोबी कापून घेतला आहे. छोटी एक शिमला मिरची घेतली, तीसुद्धा पातळ अशी उभी कापून घेतली आणि मोठा मिडियम आकाराचा म्हणजे कांदा घेतला आहे, तो सुद्धा उभा कापून घेतला आहे पातळ. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. तर सगळ्यात जास्त प्रमाण आपल्याला कोबीचं घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी कांद्याचं घ्यायचं आहे आणि कांद्यापेक्षा शिमला मिरचीचं. आता इथे मी या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये बीट किंवा बटाटा किसून टाकू शकतात, आणखीन गाजर टाकू शकतात, बरेच अशा वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. मुलं भाज्या खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने जर वेगवेगळ्या भाज्या याच्यामध्ये टाकून जर आपण त्यांना नाश्ता बनवून दिला तर त्यांना समजतही नाही की यामध्ये काय काय आपण टाकलेलं आहे आणि त्यांच्या पोटात सर्व भाजीपाला जातो. तर आता एवढं सर्व साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेतले. आता आपण बाइंडिंगसाठी बेसन पीठ टाकणार आहोत. तर बेसन पीठ तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा टाकू शकतात. तर इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतले आणि बेसन पीठ जास्त टाकायचं नाही आपल्याला, कारण भाज्यांचा आपल्याला स्वाद चव तशीच ठेवायची, त्यामुळे फक्त अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचे जेणेकरून त्याला चांगली बाइंडिंग येईल. आता यामध्ये काही मसाले टाकूया. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया, पाव चमचा हळद टाकूया, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते टाकले तरीसुद्धा चालेल, असं नाही की हेच मसाले सर्व हवेत, तुमच्याकडे जे आहेत ते तुम्ही टाकू शकतात. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या जाडसर आबडधोबड अशा ठेचून घेतलेल्या आहेत ग्लासमध्ये. तर मुलं जर तिखट खात नसेल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. मिरची कुटतानासुद्धा मी थोडंसं मीठ टाकलेलं, त्यामुळे आता थोडंसं टाकले. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. तर कांद्याला कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे अगोदर हे सुके सर्व मसाले भाज्या मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण पाणी आणखीन टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे. तर मी मिरच्या ठेचून घेतलेल्याच ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊया आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर चांगलं हे व्यवस्थित मिक्स करायचे. तर हा नाश्ता बनवायलासुद्धा खूप सोपा आहे आणि खायला तेवढाच चवदार लागतो. एकदम भारी याची चव लागते आणि छान भाजायचा. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात, अदरवाईज असा खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. तर आणखीन थोडंसं मी पाणी टाकून घेतलं यामध्ये. तर खूप हे मिश्रण पातळ करायचं नाही आहे, फक्त आपल्याला पॅनवरती पसरवता येईल एवढंच याला ओलसर करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तर आणखीन थोडंसं मी पाणी टाकते. थोडंसं हे मिश्रण आणखीन ओलसर केले तर परफेक्ट आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. असंच हे ओलसर करायचे. चुकून थोडंसं पाणी जर जास्त पडलंच तर एखाद चमचा बेसन पीठ टाकून व्यवस्थित त्याची थिकनेस करून घ्यायची. मिश्रण आपलं तयार झाले. आता आपण लगेचच भाजून घेऊयात. तर पॅन गरम झाला की त्यावरती तेल लावून घेऊया आणि आता हे मिश्रण आपण या पॅनमध्ये पसरवून घ्यायचे. 2 चमचे मिश्रण आपण आता या पॅनवरती ठेवून घेऊयात. तर लहान मोठा जसं तुम्हाला हा नाश्ता बनवायचा आहे तसा बनवू शकतात. तर आपण इथे मिक्स भाज्यांचा चिला बनवला आहे असं म्हणू शकतो. तर इथे कोबीचा चिला म्हणा किंवा मिक्स भाज्यांचा चिला म्हणा. तर आता हे थोडंसं आपण पसरवून घेऊया आणि याला ना गोल असा आकार देऊन घ्यायचे. तर हे अजिबात तुटत नाही. तुम्हाला वाटेल की हे कसं काय बनणार, तर व्यवस्थित हे बनलं जातं, फक्त याला व्यवस्थित भाजू द्यायचे. तर याला आता थोडासा गोल आकार देऊन घेतला आहे आणि खूप लहानही नाही आणि खूप मोठेही नाही, मीडियम असे बनवायचे, म्हणजे ते पटपट बनले जातात. तर अशा पद्धतीने मी पसरवून घेतले. खूप जाड जाड करायचे नाही, पसरवून घ्यायचं. आता याच्यावरती साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि कमी गॅसवरती हा नाश्ता चांगला भाजून घ्यायचा आहे. तर थोड्या वेळाने तुम्हाला दिसत असेल कडेने याला छान खरपूस रंग आला पहा. तर पॅन फिरवून फिरवून मी हे व्यवस्थित भाजून घेतले. आता पलटण्याच्या अगोदर याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून खालच्या साईडलासुद्धा व्यवस्थित खरपूस हे भाजलं जाईल आणि कमी गॅसवर भाजल्यामुळे व्यवस्थित हा नाश्ता आतपर्यंत भाजला जातो. तर व्यवस्थित आता आपण हे पलटी करून घेतले तर पाहू शकतात किती छान याला खरपूस रंग आलाय. आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. तर खूप छान हा नाश्ता लागतो. तुम्ही याच्यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकतात. तर दुसरी साईडसुद्धा थोड्या वेळाने छान भाजून घेतली आहे. तर मस्त अलटीपलटी करून हा नाश्ता खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेतला आहे. तर मी काढून घेते आता. दिसायलाच एवढा सुंदर दिसतो की खायलासुद्धा खूप चवदार लागतोय आणि हा नाश्ता कोणीही सहज बनवू शकेल एवढा बनवायला सोपा आहे.
तर पहिला आपण बनवून घेतलं आहे, आता दुसरासुद्धा लगेच बनवून घ्यायचं आहे. पॅनवरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे, मिश्रण परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता परत एकदा हे आपण 2 चमचे मिश्रण पॅनमध्ये ठेवून घेऊया आणि याला पसरवून घेऊयात. तर खूप जाड जाड ठेवायचं नाही, व्यवस्थित याला पसरवून घ्यायचं आणि कमी गॅसवरती भाजून घेऊयात. तर मी व्हिडिओ थोडं फास्ट करून घेतलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी इथे थोडंसं हे फास्ट केले. तर अशा पद्धतीने मी याला गोल आकार देऊन घेतला आहे. आता हे चांगलं भाजून घेऊया. तर तुम्हाला अशाच आणखी नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण रोज रोज नवनवीन साध्या सोप्या रेसिपी अपलोड करत असतो आपल्या चॅनलवरती, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या टिफिनच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहिलं तर भरपूर तुम्हाला रेसिपी मिळून जातील आणि खूप साध्या सोप्या आहेत बनवायला, कमी साहित्यात तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. काहीही तयारी न करता पटकन होणाऱ्या रेसिपी आहेत, तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर आपण इथे दुसरासुद्धा हा चिला बनवून घेतला आहे. तर इथे पाहू शकतात मस्त हा चिला आपला खरपूस होईपर्यंत मी भाजून घेतला आहे. तर दोन्ही इथे मी भाजून घेतलेले आहेत आणि खूप छान झालेत. तर राहिलेले सुद्धा सर्व नाश्ता असाच बनवून घ्यायचा आहे. तर मी ते आत्ता अगोदर एवढे बनवून घेतलेत. तर आहे की नाही एकदम भारी, तुम्ही पाहिलंच आहे बनवायला किती सोपं आहे आणि छान हा भाजला जातो आणि चवसुद्धा खूप चांगली लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट होणारा खमंग खुसखुशीत कांद्याचा पराठा, एकदम ते पण स्पायसी. चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आता इथे दुपार झाली होती आणि म्हटलं पटकन व्हिडिओ शूट करून घेते. तर पराठे एकदम खमंग खुसखुशीत झालेले कसे बनवायचे ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी 2 कांदे एकदम पातळ उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा पातळ चिरायचा आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हाताने याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. सर्व मीठ या कांद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि नंतर आपण हा कांदा पिळून घेणार आहोत, म्हणजे कांद्याचा जो तिखटपणा आहे तो थोडा कमी होईल. तर सर्व पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मीठ कांदा व्यवस्थित मिक्स करून असंच हे 5 मिनिट ठेवून द्यायचं.
तर आता हे बाजूला ठेवूया 5 मिनिट आणि 5 मिनिटानंतर तुम्हाला दिसत असेल हे पहा कांदा किती ओलसर झालेला आहे आणि याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर याचं सर्व पाणी आता आपण पिळून काढायचं, जेवढं शक्य होईल तेवढं या कांद्यातून हे पाणी काढून टाकूया. तर सर्व कांदा मी असाच इथे पिळून घेणार आहे. तर मी 2 कांदे घेतलेले, तर सर्व याच्यातलं पाणी काढून टाकले आणि परत कांदा या बाउलमध्ये आता टाकून घेऊयात. कांदा व्यवस्थित सुका झालेला आहे. आता आपण हा मसाला एकदम चटपटीत असा बनवूया, त्यासाठी मसाले टाकायचे. तर इथे मी काय काय मसाले घेतले ते पाहूया. तर पाव चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, थोडा ओवा आणि पाव चमचा धना पावडर. तर मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही याच्या व्यतिरिक्त दुसरे वापरले तरीही चालेल. 2 चमचे बेसन पीठ टाकून घेतले म्हणजे छान खमंग खुसखुशीत पराठे होतील. बारीक चिरून घेतलेले भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. तर बेसन व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. कांद्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे बेसनने चांगल्याला बाइंडिंग होईल आणि ओलसर मिश्रण होणार नाही. जेव्हा आपण पराठे बनवून ठेवू ना तरीसुद्धा हे व्यवस्थित तसेच्या तसे राहतील. तर ते सगळं चांगलं मिक्स करायचे, याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही. आपण याच्यामध्ये आत्ता मीठ टाकलेलं नाही, कारण अगोदरच कांद्याला आपण मीठ चोळून घेतलेलं आणि शिवाय बाकीचे मसाले टाकले त्यामुळे ते ॲडजस्ट होऊन जातं. शिवाय आपण पीठ मळून घेतले त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चिमटभर मीठ टाकू शकतात. आता आपण इथे पीठ मळून घेतलेलं, जसं नॉर्मल चपातीसाठी पीठ मळतो सेम तसंच, आणि एकदम छोट्या छोट्या 2 चपाती बनवून घ्यायची आहेत. तर इथे मी 2 चपाती लाटून घेते अगोदर आणि मग याच्यामध्ये आपण स्टफिंग वगैरे करून घेऊया. तर अशा मीडियम लाटायच्या, खूप जाडी नको आणि खूप पातळ नको, मीडियम अशा मी 2 चपाती अगोदर लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे एक छोटी चपाती पोळपाटावरती ठेवून घेतली आणि त्याच्यावरती हे कांद्याचे मिश्रण बनवून घेतले ते पसरवून घेऊया. तुम्हाला खूप तिखट पराठा बनवायचा असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा 2 हिरवी मिरची एकदम बारीक कट करून सुद्धा टाकू शकतात. मी इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीर वरून लाटताना सुद्धा लावणार आहे, त्यामुळे मी स्टफिंगमध्ये हिरवी मिरची टाकलेली नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर आणि मसाले टाकून घेतलेत. तर कांद्याचं मिश्रण आपण चपातीवरती पसरवून घेतले. आता आपण दुसरी चपाती जी लाटून ठेवलेली ती याच्यावरती ठेवून घेऊया. तर अशा मी 2 चपात्या अगोदर लाटून घेतलेल्या. आता थोडंसं आपण हे दाबून घेऊया, म्हणजे कांद्याचं मिश्रण बाहेर येणार नाही. आता याला आपण कट करून घेऊया आणि मग रोल करून हा पराठा थोडासा परत लाटून घेऊया. तर चाकून इथे कट करून घ्यायचे, हे पहा अशा पद्धतीने, किंवा पिझ्झा कटर असेल तर त्याने व्यवस्थित कट करता येतात. आता आपण याचे रोल बनवून घेऊयात. तर असा गोल याचा रोल करायचा आणि एकावर एक ही स्लाइस ठेवून परत याला गोल फिरवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण एकावर एक ही स्लाइस अशी ठेवून याचा सर्व रोल करून घ्यायचा आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने याचा मी मोठा एक रोल करून घेतला आहे. थोडंसं असं फिरवून घ्यायचं आणि आता थोडंसं कोरडं पीठ टाकूया आणि हे गोल करून घेऊ, म्हणजे आपल्याला सहज लाटता येईल. तर असा पराठा बनवला ना खरपूस असा भाजता येतो आणि खायला एकदम स्वादिष्ट लागतो. तर थोडंसं याला चपटं करून घेऊया, म्हणजे लाटायला सहज सोपं पडेल. तर थोडंसं कोरडं पीठ लावूया आणि याच्यावरती आता आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीसुद्धा लावून घेणार आहोत. तर थोडंसं मी अगोदर दाबून घेतलं आहे आणि याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे आणि हिरवी मिरची एकदम बारीक कट करून टाकायची, तीसुद्धा याच्यावर पसरवून घेऊया. खाताना खूप छान हा पराठा लागतो, तुम्ही नक्की एकदा करून पहा. हलक्या हाताने हा पराठा थोडासा लाटून घ्यायचा आहे, खूप जाड ठेवायचा नाही किंवा एकदम पातळसुद्धा करायचा नाही, मीडियम असा पराठा असतो तसंच आपण लाटून घेऊया. तर आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि हा पराठा हलक्या हाताने असा लाटायचा आहे. मस्त असा लच्छेदार कांद्याचा पराठा तयार होतो. तर हे पहा, पराठा आपला लाटून तयार आहे. आता आपण लगेचच हा पराठा भाजून घेऊया. तर तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूप वापरू शकता किंवा बटर लावू शकतात पराठ्यांना. मी तेल लावलेलं आहे. पराठा टाकून घेतला आहे. आता भाजून घेऊया. थोड्या वेळाने हा पराठा पलटी करून घेऊया आणि खरपूस असा मीडियम गॅसवरती हा पराठा भाजायचा. जेवढा पराठा मीडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजणार तेवढाच खमंग असा तो भाजला जाणार आणि खायला एकदम भन्नाट चवीचा लागणार आहे. तर लहान मुलांसाठी बनवत असाल तर याच्यावरती बटर लावा किंवा तूप लावा, एकदम छान चव लागते आणि मुलांसाठी सुद्धा एकदम हेल्दी असा हा पराठा होतो. तर हे पहा, दोन्ही साईडने अलटीपलटी करून मी खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घेतलाय. दिसायलाच एवढा भारी दिसतोय की खायला तर एकदम मस्त लागणार आहे. तर असेच मी बाकीचे सुद्धा पराठे बनवून घेते. तरी ते आपला पहिला पराठा बनवून तयार आहे. तर एकदम झटपट आपला इथे कांद्याचा पराठा बनवून तयार झाला आहे. तर दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने मी पराठा बनवून घेते. दह्यासोबत हे पराठे अतिशय भारी लागतात किंवा तुम्ही नाश्त्यामध्ये मुलांना सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत देऊ शकतात. तर दुसरासुद्धा पराठा मी इथे भाजून घेतला आहे आणि एकदम खुसखुशीत असं झाला आहे. गरम असताना थोडंसं त्याला गोल असं फिरवून घ्यायचं, म्हणजे मस्त असा लच्छेदार कांद्याचा पराठा तयार होतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.
चला तर बनवूया पटकन होणारा टिफिन. सकाळी उठायला उशीर झाला असेल तर झटपट ही रेसिपी तुम्ही बनवू शकतात किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. तर आपण टॅमॅटो ऑमलेट बनवतोय, तर ही एकदम परफेक्ट अशी झटपट होणारी रेसिपी आहे. आता ऑमलेट म्हटलं की तुम्हाला वाटेल याच्यामध्ये अंडं वगैरे टाकले की काय, तर हे आपण टमॅटोपासून बनवतोय. त्यासाठी थोडी कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या, एक मोठा टमॅटो पिकलेला लालसर छान घ्यायचा, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता आपण टमॅटो टाकून हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर याचंच वाटण करून घ्यायचे. तर इथे मिक्सरच्या भांड्यात 3 हिरव्या मिरच्या टाकल्यात. तुम्हाला भरपूर प्रमाणात बनवायचं असेल तर मिरचीचं प्रमाण आणखीन तुम्ही वाढवू शकतात. तर इथे आपण कोथिंबीरचे देठसुद्धा टाकणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण तसेच ते फेकून देतो, तर वाटणामध्ये नेहमी ते टाकायचे. तर याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून घेऊया. तर टमॅटो असे कट करून टाकायचे आणि याच्यामध्ये पाणी न टाकता आता हे अगदी जाडसर वाटून घ्यायचे. खूप फाईन एकदम पेस्ट करायची नाही, पाणी न टाकता जाडसर हे वाटून घेऊया. तर हे पहा, पाणी न टाकता आपण हे वाटून घेतले आणि असंच जाडसर थोडं ठेवायचे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेऊया, 3 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊयात आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतले, पाव चमचा जिरे टाकायचे, पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया आणि थोडीशी लाल मिरची पावडर. तुमच्या आवडीप्रमाणे मसाले कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकायचे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकले तरी चालेल, असं नाही की हेच मसाले टाकायला हवेत. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया. तर मला इथे बेसन कमी वाटत होतं, त्यामुळे मी आणखीन 2-3 चमचे बेसन पीठ टाकून घेतले. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे पीठ भिजवून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकायचे म्हणजे हे व्यवस्थित मिक्स करता येतात. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं पाणी टाकलं की व्यवस्थित आपल्याला याच्या गुठळ्या मोडता येतात. लागेल तसं पाणी टाकायचे. हे मिश्रण आपल्याला खूप पातळ करायचं नाही, तर थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे सैलसर असं मिश्रण बनवून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्ही वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू शकता किंवा आणखीन बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा टाकू शकता. आता आपलं इथे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. अशीच याची थिकनेस ठेवायची. आता आपण पॅन गरम करून घेतला, याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे मिश्रण तळापासून हलवून घ्यायचे आणि एक पळी मिश्रण पॅनवरती सोडून हलक्या हाताने पसरवून घ्यायचे.
तर याच्यापेक्षा आणखीन थोडंसं मिश्रण पातळ केलं तरीही चालेल, पण खूप पातळ करू नका. तर आता हलक्या हाताने आपण थोडंसं हे पसरवून घेतले तर तुम्हाला लहान मोठे जसे बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकतात. आता मीडियम गॅसवरती हे चांगलं भाजून घ्यायचे, वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचे आणि साईडने सुद्धा. तर पॅन फिरवून फिरवून मी हे सर्व बाजूने चांगलं भाजून घेतले. तर थोड्या वेळाने वरची साईड सुकली की थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि मग हे पलटून घ्यायचं. आता उलटण्याने असं हे व्यवस्थित दाबून भाजून घ्यायचे दुसरी साईडसुद्धा आणि लागलंच तर थोडंसं साईडने तेलसुद्धा सोडायचे. तर मीडियमच गॅसवर भाजायचं म्हणजे ते चांगलं खरपूस असं भाजलं जातं. तर अलटीपलटी करून आपण हे खरपूस होईपर्यंत टॅमॅटो ऑमलेट भाजून घेतले आणि छान असं खरपूस भाजलं गेले हे पहा. तर झटपट आपले इथे टॅमॅटो ऑमलेट तयार झालेलं आहे आणि रंगही छान आला आहे. असंच हे खरपूस भाजायचं, गरम गरम कोणत्याही चटणीसोबत खूप छान लागतं खायला. कांदा त्यामध्ये थोडासा जास्त टाकायचा आणि तिखट बनवायचं म्हणजे चवीला खूप छान लागतात. दुसरंसुद्धा सेम असंच आपण बनवून घेऊया. थोडंसं पॅनला तेल लावून घ्यायचे आणि एक पळी मिश्रण टाकून असं पसरवून घ्यायचे. तर इथे मी दुसरंसुद्धा सेम असंच बनवून घेतले. आता याच्यावरती सुद्धा कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया. तर आपण याच्यामध्ये इनो सोडा खायचा काहीही टाकलेला नाही तरीसुद्धा याला चांगली जाळी पडली आहे पहा. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया आणि आता आपण हे सुद्धा दोन्ही साईडने चांगलं भाजून घ्यायचे. तर जे आपण पहिलं बनवलेलं आहे ते पाहू शकतात किती चांगलं भाजले, म्हणून मीडियम गॅसवरती भाजायचं म्हणजे चांगलं खरपूस भाजलं जातं. तर एक साईड चांगली भाजली की मग पलटी करायचं, वरची साईड सुकल्यावरच त्याच्यावरती तेल सोडून घ्यायचे आणि मग पलटी करून घ्यायचे. जर टोमॅटो ऑमलेट निघत नसेल, पॅनला चिटकलेलं असेल तर थोडा वेळ भाजू द्यायचं, घाई गडबड करायची नाही. पटकन जर हे तुम्ही काढायला गेला तर ते कच्चं राहील, त्यामुळे चांगलं हे भाजून घ्यायचे व्यवस्थित. एक साईड भाजली की मग ते व्यवस्थित निघलं जातं, पॅनला चिटकत नाही. तर दुसरंसुद्धा मी चांगलं असंच खरपूस भाजून घेतले हे पहा. असेच हे खरपूस भाजायचे. तर मी ते दोन बनवून घेतलेत. तुम्हाला दिसत असेल किती चांगल्याला रंग आलाय. तर झटपट आपले इथे दोन टोमॅटो ऑमलेट तयार झालेले आहेत. भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही झटपट टिफिनला किंवा नाश्त्यासाठी हे बनवू शकतात. तर आहेत की नाही एकदम बनवायला सोपे आणि तुम्हाला दिसत असेल आपण किती हे छान भाजून घेतले दोन्ही साईडने आणि याला चांगली जाळीसुद्धा पडलेली आहे.
तर असेच हे चांगले भाजून घ्यायचे आणि टोमॅटो सॉससोबत खायचे, खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी टिफिन रेसिपी किंवा ब्रेकफास्ट रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या करणार आहोत, तेही मिश्र पिठांच्या. तर कमी साहित्यात कमी वेळेत या पुऱ्या तयार होतात आणि खायला तर खूप छान लागतात. एकदम खरपूस खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या लागतात खाण्यासाठी. तर आपण दहीसोबत खाऊ शकतो, नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकतात किंवा चहासोबतसुद्धा अप्रतिम लागतात. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हालासुद्धा खूप या पुऱ्या बनवायला आवडतील. सगळ्यात अगोदर आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. आता इथे आपण पाव वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि याच्यामध्ये पाव वाटी बेसन पीठ टाकूयात. तर इथे आता 2 चमचे रवा टाकूया. रवा टाकल्यामुळे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात. पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हातावरती असा तो चोळून टाकायचा, म्हणजे ओव्याचा सुद्धा स्वाद पुऱ्यांमध्ये खायला खूप चांगला लागतो. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा जिरे घेतले, ते सुद्धा टाकून घेऊयात. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकली आहे, त्याऐवजी तुम्ही एकदम बारीक हिरवी मिरची कुटून टाकली किंवा चिरून एकदम बारीक टाकली तरी चालेल. 2 चमचे तीळ टाकून घेऊयात. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे तर त्याचे देठ घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपल्या पुऱ्या फुटू शकतात. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि हाताने हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स केलेत. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचे, पातळ करायचं नाही, त्यामुळे पाणी थोडं थोडंच टाकायचे. तर पीठ घट्ट झालं तरी चालेल, पण पातळ होऊ द्यायचं नाही. पातळ झालं तर पुऱ्या व्यवस्थित बनणार नाहीत. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी हे पीठ मळून घेते. तर आता आपण पीठ घट्ट मळलं तर पुऱ्या करण्यापर्यंत थोडंसं ते मऊ होतं. आपण याला रेस्टसुद्धा देणार आहोत. तर पीठ चांगलं मळून झाले, आता वरून थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि परत जरा याला मऊ करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल मळताना की पीठ मी कसं घट्ट ठेवलेलं आहे हे पहा. अशा पद्धतीने याला घट्ट मळून घ्यायचे. आता झाकण ठेवूयात आपण, याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. आता झाकण ठेवूया आणि 5 मिनिट रेस्ट होऊ देऊयात. तर 5 मिनिटांनी पीठ चांगलं मुरलेलं आहे हे पहा, मऊ झाले थोडंसं. आता पोळपाटाला तेल लावूया आणि हाताने थोडंसं पीठ मऊ करून घेऊयात. तर अशा पद्धतीचं पीठ मळायचं म्हणजे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात आणि फुगतातही चांगल्या आणि बराच वेळ अशाच फुगलेल्या या पुऱ्या राहतात. तर मी ते छोटे छोटे याचे गोळे करून घेते. तुम्ही मोठी एक चपाती करून एखाद्या ग्लासने किंवा धार असलेल्या डब्याने कापून घेऊ शकतात. तर इथे मी असे गोळे करून घेतलेत पोळपाटाला आणि थोडंसं लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि ही पुरी लाटून घ्यायची. तर लाटताना एक काळजी घ्यायची, पुऱ्या लाटताना खूप घट्ट असं म्हणजे जाड ठेवायच्या नाही आणि खूप पातळही लाटायच्या नाही, मीडियम अशा लाटून घ्यायच्यात. तर हे पहा, अशी मी याची थिकनेस ठेवली आहे, खूप जाडही नाही केली आणि खूप पातळही नाही आहे लाटली. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा पुऱ्या लाटून घेऊया. तर तुम्हाला अशा एकदम लाटून लहान लहान घेऊ शकतात किंवा डब्याने सुद्धा कापून घेऊ शकतात. तर मी इथे डब्याने याला गोल आकार देऊन घेणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी 2 पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या. तर त्याला आता आपण कट करून घेऊया. तर असा धार असलेला डबा किंवा एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने या पुऱ्या अशा कट करून घ्यायच्या. साईडचं पीठ राहिलेलं आपण परत त्या पिठामध्ये टाकून त्याच्यासुद्धा पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला याची थिकनेस जाणवत असेल, अशा पद्धतीने या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर साईडचंसुद्धा पीठ लगेच त्या पिठामध्ये ठेवायचं म्हणजे ते सुकणार नाही. तर अशा पुऱ्या मी इथे एवढ्या बनवून घेतलेत, पाहू शकतात मस्त एकसारख्या एक साईजच्या सर्व पुऱ्या दिसत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेल्या पुऱ्या आपण अशाच बनवून घेऊयात. तर आता तळायला घेऊयात. तुम्हाला दिसत असेल इथे फक्त आपण कोथिंबीरचे पानं टाकलेले आहेत, देठ टाकायचे नाही म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा फुटणार नाहीत. तर तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. इथे खूप महत्त्वाची एक तुम्हाला टिप सांगणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. तर इथे मी छोटा पिठाचा गोळा टाकून पाहिला तर पटकन तो वरती आलाय. अशा पद्धतीने तेल तापवून घ्यायचे म्हणजे कसं पुऱ्यासुद्धा टाकल्या टाकल्या चांगल्या तळल्या जातील आणि टम्म अशा फुगणार आहेत. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर पुऱ्या चांगल्या फुगत नाहीत. इथे पाहू शकतात एक आपण पुरी टाकून घेतली आणि टाकल्या टाकल्या अशी फुगलेली आहे. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि पुरी तळताना फक्त दोन साईडनेच तळून घ्यायची, जास्त वेळ अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पुऱ्या खूप तेलकट होतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने ही पुरी तळून घेतली आणि लगेचच तळली गेली आहे.
तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि तेल चांगलं तापलं नसेल तर त्या पुऱ्या फुगतही नाहीत आणि खूप तेलकट होतात. तर हे पहा, दुसरीसुद्धा मी पुरी टाकून घेतली आहे. तेल जर खूपच गरम झालेलं असेल कडकडीत तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करा आणि मग पुऱ्या तळून घ्या. पण तेल चांगलं तापलेलं असावं तरच या पुऱ्या चांगल्या टम्म फुगलेल्या बनणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल पुऱ्या किती टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि या पुऱ्या करून किती वेळ जरी ठेवल्या तरी अशाच राहतात, अजिबात या पुऱ्यांची हवा जात नाही किंवा मऊ पडत नाहीत. या पुऱ्या आहेत अशाच खमंग खुसखुशीत टम्म फुगलेल्या राहतात. तर दिसतायत ना एकदम भारी आणि कलरही खूप छान येतो. त्यासाठी तेल चांगलं अगोदर तापून घ्यायचे, तळण्याची घाई करायची नाही. तेल कडकडीत गरम करून घ्या आणि मग पुऱ्या अशा तळून घ्या. तर बाकीच्या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतले. तर पाहू शकतात पहिल्या पुरीपासून ते मी 4 ते 5 पुऱ्या इथे करून घेतलेत. सर्व पुऱ्या तळेपर्यंत आहे तशा पुऱ्या सर्व फुगलेल्या आहेत. तर तुम्ही या पुऱ्या दहीसोबत खावा किंवा चहासोबत खावा, अप्रतिम लागतात. तर पाहू शकता दिसतायत ना एकदम भारी, कलरही खूप छान आला आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकला आहे त्यामुळे खुसखुशीत या पुऱ्या बनलेल्या आहेत. तर नक्की एकदा करून पहा. आपण नेहमीच गव्हाच्या पिठाच्या तर पुऱ्या करतच असतो, तर अशा मिश्र पिठांच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही करू शकतात. मस्त या पुऱ्या आहे अशा टिकतात. प्रवासात जात असेल तर तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात आणि झटपट होतात, वेळसुद्धा लागत नाही. तर झटपट आपल्या इथे मिश्र पिठांच्या खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.